ते मन प्रामाणिकपणाने सांगितलेलं आहे आणि मी जर का दुसऱ्या चुकीचं काय सांगितलं असेल तर साहेब ताबड तो खोडून पाठेल फारसं काय झालं का आतापर्यंत नाही उलट मी हेच सांगणार आहे काय सांगायला पाहिजे पवार साहेबांना विचारूड मी बाहेर सांगितलं की असं असं झालं मी त्यांना विचारलं की मला बोलायचं आहे काय काय बोलू काय बोलत बोललो तुम्हाला त्यामुळे तर्क वितर्क काय आणि त्याच्या पलीकडे काही तुम्ही पाहणार की नाही फक्त राजकारणच आम्ही नेहमी ने, कालपासून परवापासून सांगतो की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या राजकारणात झालेल्या चुका या निसर्ग येतात लवकर पण सामाजिक घटकामध्ये जे काही ह्या हे जे प्रॉब्लेम्स निर्माण होतात ते वर्षानुवर्ष जे निपटता येत नाहीत गावागावामध्ये त्याचे जे आहेत परिणाम होत असतात त्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही राजकारण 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 होऊन जा मी सांगताना मी काल सांगितलं साहेब साहेब राजकारण म्हणून आलो नाही मंत्री म्हणून आलो नाही आमदार म्हणून आलो नाही एक ओबीसीचा कार्यकर्ता किंवा या राज्यातला का। एक कार्यकर्ता होऊन आलो हे ही जी काही भांडणं चाललेले आहेत एकमेकांची डोके फोडायचं काम चाललेलं आहे एकमेकावर बहिष्कार टाकायचं का काम चाललेलं आहे याच्यामध्ये जे आम्हाला मुख्यमंत्री मिटिंग घेतात आपण आलात नाही काय ही तक्रार मी त्यांच्याकडे केली आणि त्यांनी ते का का आलात नाही त्याचं ते विश्लेषण दिलं की बाबा पूर्ण काही माहिती त्यांनी दिली नाही काय चर्चा झाली काय नाही आणि एवढ्या लोकांमध्ये मला नाही चर्चा करते यांना कशी काय पण चर्चा करायची मग आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे कोणाकोणाला बोलायचं तुम्ही सांगा मुख्यमंत्री जे आहेत ते बोलू चर्चा करतो त्याच्यावर राजकारण कुठे आलं आणि हे एक लक्षात ठेवा हे जे पक्षाचे नेते असतात ते साहेब असतील किंवा आणखी दुसऱ्या पक्षाचे नेते असतील मुख्यमंत्री असतील राजकारणाच्या पलीकडे सुद्धा विचार करतात ना समाजाचा या सगळ्या नेत्यांना मिळूनच शेवटी महाराष्ट्र सांभाळायचं आहे ह्या नेत्यांचेच मतदार आहेत ना गावागावामध्ये त्यांना त्रास झालेला ना या नेत्यांना परवडणार ना त्या नेत्यांना परवडणार त्यामुळे राज्यात शांतता निर्माण व्हावी सगळ्यांनाच वाटत असतं त्याप्रमाणे ते काम करतात आणि ते राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करतात त्यामुळे प्रत्येक वेळा त्याला काही ना काहीतरी मग तुम्हाला ते शक्य होत नाही का तुम्हाला हे होत नाही का तुम्हाला ते या अशा काही कुरापती भलत्या सलतेच्या आहेत ना प्रश्न उद्भवण्याचं कारण नाही आणि मी तर आणि आज पण सांगितलं या गाव कुशीमध्ये तुम्ही लोक शहरात राहत असाल व तुमचेच पण त्या गाव गावामध्ये लहान लहान राहतात त्या गावांमध्ये जेव्हा हे असे प्रश्न निर्माण होत आहेत त्यावेळी तरी तुम्ही ते तुमच्या फक्त मीडियामध्ये काहीतरी दाखवायचं म्हणून मांडवळ करू नका मग आम्ही जर प्रामाणिकपणे राहतो बोलत असू तर तोच प्रामाणिकपणे तो सगळ्यांनी तो दाखवण्याची आवश्यकता आहे आता असं आहे की निवडणुका जेव्हा येतात त्या अनेक जण वेगवेगळ्या ऑफर देत असतात आता पुढं काय करायचं पक्ष ठरविल ना पण मला तसं काही वाटत नाही मग अशी अर्थच की की महायुतीची भक्कम आहे आणि महायुतीमध्ये राहूनच जे आहेत ते तिन्ही पक्ष जे आहेत त्या पुढच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत म्हणजे मला काही कल्पना नाही आहे अरे लोकशाही आहेत कोण काय करील कोण काय करील हे सांगता येत नाही पण ज्या गोष्टीची मला माहीत नाही त्याच्यावर मी कसं काही कॉमेंट करणार आणि त्यांनी काही निर्णय घेतला असेल तो विचार करून ते घेतील सर आगामी सर्व माध्यमांमधून तर्क लढवले गेले काय सांगायला आपण कसं पाहतो आता तर्क लढवणं काय आणि वर्तमानपत्रातून पानं भरायचे असतात किंवा टी व्ही चॅनलमधून सुद्धा सतत काहीतरी दाखवायचं असतं त्याच्यामुळे ते आपण दाखवत असते आणि तुम्ही सांगितलं तर्क आहे तर्क तर्कच तर असतो त्याच्यामुळे सत्यता किती घरी असते माहितीमध्ये आलमेल नाही आणि त्यामुळे काही मोठ्या घडामोडी बघायला मिळू शकतात आता हे तुमचं जे आहे परसेप्शन हे सगळे हवेत मार काढताय तुम्ही काय असं होणार आहे तसं होणार कुणी भविष्य सांगितलं की अलबेल नाही आणि घडामोडी होणार आता हे हायपोथेटिकल क्वेश्चन आहेत त्याला कसं काय उत्तर देऊ उद्या पाऊस पडणार की नाही पाऊस पडला तर मग छत्री आण अरे बघ आता हे पाऊस पडल्यानंतर ते काय तर दिसेल ना तुम्हाला काय उगीच आपलं काहीतरी वाव ज्या वावड्या ज्या उठत आहेत त्याच्यामध्ये काही अर्थ नाही महायुती ना ना जी आहे ती भक्तम आहे आणि स्वतः दिल्लीचे नेते जे आहेत एक अन्याय होणार नाही यासाठी ते लक्ष ठेवून आहे त्यामुळे तिन्ही पक्षापैकी कुणावरही अन्याय होणार नाही याची त्यांनी खात्री दिलेली आहे आणि ही महायुती जी आहे ती फक्त पुढील वावड्या पथक म्हणूनच काही अर्थ नाही पुढे शरद पवार गटाचे वाटेवर महायुतीमध्ये काही येणाऱ्या काळात हलवेल नसेल अशा काही घडामोडी घडण्याची एवढं प्रकाश आंबेडकर यांनी आज आज दादा ऑफर दिलेली आहे महायुती तुम्ही बाहेर पडा आणि आमच्याशी मैत्री करा ना हां विचार काय बरोबर आहे मला जे सम समजेल किंवा याच्यासाठी मला यांना भेटणं आवश्यक आहे आणि हे जे तसे गरीब हे पण आहेत गरीब ते पण आहेत आता कायद्याच्या दृष्टीने कुठे काय बसतं कुठे काय बसतं काय परंतु त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून कुठे बहिष्कार टाक कुठे आणखीन यांनी त्यांनी त्यांच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी त्यांच्या हॉटेलला जायचं नाही त्यांनी काहीतरी आपलं ते काय पोस्ट काय म्हणतात तुमची स्टेटस की डोकं फोड त्यांनी याचं डोकं ते थांबणार का नाही आणि थांबवण्यासाठी मला असं वाटतं की बा माझं काम आहे मला ते केलं पाहिजे आम्ही माझ्यामध्ये सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं की नाही बरोबर आहे तुमचं सुद्धा बरोबर तुमचं पाऊल बरोबर आहे आणि मला हे माहिती आहे की पवारसाहेबांसारखे नेते जे आहेत निश्चितपणे असे जर काही प्रसंग घडत आहेत त्यांच्या दिले गेले त्यांनासुद्धा ते आवडणार नाही ते सुद्धा मग ते ठीक आहे आपण सगळे मिळून शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न कारण त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे मराठवाड्यामध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय झाला त्यावेळेला सगळ्या गोष्टी त्यांनी हँडल केलेल्या आहेत आपण सगळे सगळ्यांना सगळी माहिती आहे पण त्यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा आणि राज्यामध्ये शांतता निर्माण होत असेल तर त्यांची मदत घ्यायला काय हरकत आहे सरकारला किंवा ते घ्यायचीच आहे म्हणून तर सर्वपक्षीय मिटिंग बोलवली होती मुख्यमंत्र्यांनी हा राजकारणाचा पलीकडचा विषय आहे हा समाजा समाजामधील जे आहे कठोर वाढते संपवण्याचा मुद्दा आहे त्या दृष्टीने सगळ्यांनी पाहिलं पाहिजे काही काही लोक आहेत ते उलटसुलटं बोलत असतात काय कारण असं वाटतं कधी पेट्रोल पेटवी अशीच चालू राहिली पाहिजे पटवण्यात अक्कल लागते पेटवायला अक्कल लागत नाही जुळवायला अक्कल लागते जाळायला अक्क लागत नाही निर्माण करायला अक्कल लागते मोडायला अक्कल लागत नाही त्यामुळं सगळ्यांनीच मीडिया असेल सर्व पक्षांनी जे आहे याच्यात एकत्रित एक बसून आपलं राज शांत कसं राहील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे केवळ राजकारणात माझे दोन निवडून येतील तो दोन तट पडतील आणि मग मी कर एवढं कोर्ट पडू नका मी ते ती तयारी ठेवली मी अगोदर राजीनामा दिला मग म्हटलं कोणी तर त्या राजीनामा मी राजीनामा देईन त्यातला पाहिजे तो घ्या मंत्रिपदाचा घ्या त्या आमदारकेचा घ्या आणखीन त्यातला घ्या पण राज्यामध्ये गोरगरिबांचे डोकेमुख कामा नये याचा विचार मी प्रामाणिकपणे करतो आहे आणि मुख्यमंत्रीसुद्धा प्रयत्न करतात आहे उपमुख्यमंत्री प्रयत्न करतात आणि सुद्धा जे आहेत त्यासाठी निश्चितपणे पुढे येण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे काँग्रेस पण तेच म्हणत आहे आणि उद्धवजी ठाकरे ते पण म्हणतात की शांतता प्रस्थापन झाली पाहिजे मग अडचण असण्याचं काही कारण नाही आणि हे जर सगळं एकत्रित बोलतील तर मला असं वाटतं की राज्य जे आहेत शांत नाही परत साहेब तरी कि काय काय उत्तर दिलं गेलं शक्यता आहे तर काय शक्यता सांग ना तुम्ही काय काय शक्यता तुम्हाला सापडली गेली तर काही अर्थ नाही तिसरी आघाडी माझ्या तरी पाहण्यामध्ये दुसरी आघाडी वगैरे आहे एक महाविकास आघाडी आहे एक महायुती आहे त्याच्या बाहेर दुसरे काही लोक आहेत मग ते, ते स्वतंत्र लढतात त्याला काय तिसरी आघाडी म्हणता येईल असं मला वाटत नाही